नमस्कार, मी पूजा, Mumbai तकमध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तो व्हिडिओ सगळ्यात आधी बघा आणि या व्हिडिओ नंतर आता महाराष्ट्रातील बेरोजगारीचं भीषण वास्तव समोर आलेलं आहे. हा व्हिडिओ कुठला आहे तर हा व्हिडिओ आहे पुण्यातला. पुणे शिक्षणाचं माहेरघर म्हणून पुणे ओळखलं जातं. या पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणांहून, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागांमधून जी तरुण मुलं असतात ती शिक्षणासाठी येत असतात आणि नोकरीसाठी सुद्धा येत असतात. आणि याच पुण्यामधला हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. मगरपट्ट्यातला हा व्हिडिओ आहे. एका IT कंपनीसाठी ज्युनियर डेव्हलपरच्या जागेसाठी 100 जागा निघाल्या होत्या आणि त्यात 100 जागांसाठी जवळपास 3000हून अधिक लोकांनी इथे रांग लावलेली आपल्याला दिसत आहे. जवळपास 1 किलोमीटरच्या सुद्धा मोठी ही रांग होती आणि या व्हिडिओ नंतर या सगळ्या बेरोजगारीचं भीषण वास्तव या व्हिडिओ नंतर समोर आलं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. एकूणच त्यानंतर प्रश्न निर्माण झाला, प्रश्न समोर आला तो म्हणजेच फक्त पुणे नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या बेरोजगारीचा. आणि या व्हिडिओतून आपण काही आकडेवारी जाणून घेणार आहोत. या आकडेवारीवरूनच महाराष्ट्रातील बेरोजगारांची संख्या किती आहे, बेरोजगारीचं महाराष्ट्रातील नेमकं वास्तव काय आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण ग्राफिक्स पाहणार आहोत. ग्राफिक्सच्या माध्यमातून ही आकडेवारी तुमच्या समोर ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता राज्यात एकूण बेरोजगार किती आहे ही आकडेवारी समोर आलेली आहे. ही आकडेवारी आम्ही कुठून काढली तर केंद्र सरकारच्या कामगार व रोजगार मंत्रालयाच्या राष्ट्रीय करिअर सेवा या पोर्टलमधून ही आकडेवारी समोर आलेली आहे आणि लोकमतने सुद्धा या संदर्भात वृत्त दिलेलं आहे, त्यावरूनच ही आकडेवारी समोर आलेली आहे. आता एप्रिल ते डिसेंबर 2024च्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रातील एकूण बेरोजगारांची संख्या किती आहे तर 24,51,000 जणांची ही एकूण संख्या आहे. 24,51,000 जणांनी या पोर्टलवर अर्ज केला होता नोकरीसाठी. जर आपण बघितलं तर केंद्र सरकारचं कामगार व रोजगार मंत्रालयाचं राष्ट्रीय करिअर सेवा नावाचं एक पोर्टल आहे. त्या पोर्टलवर जवळजवळ 24,51,000 जणांनी नोकरीसाठी अर्ज केला होता. एकूणच जर आपण बघितलं तर ही फक्त अर्ज केलेल्या, रजिस्ट्रेशन केलेल्या लोकांची संख्या आहे, पण वेगळं जर आपण अनऑफिशियल लोक बघितले तर ती याहूनही जास्त असणार आहे. पण जी आपल्या हातामध्ये सध्या आकडेवारी आलेली आहे तीच आकडेवारी तुमच्यासमोर ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. एकूण जर आपण बघितलं तर 24,51,000 जणांनी अर्ज केला होता. आता त्यामध्ये नोंदणी केलेल्यांचं शिक्षण किती होतं, ज्या लोकांनी रजिस्ट्रेशन केलं होतं, नोंदणी केलेली होती 24 लाख जणांनी, त्याच्यामध्ये शिक्षण झालेले किती होते तर आपण बघितलं तर 9वी पास झालेल्यांची संख्या ही 12,63,878 इतकी आहे. 10वी पास झालेल्यांची संख्या 4,63,302 इतकी आहे. 12वी पास झालेल्यांची संख्या 4,58,605 इतकी आहे. तर पदवीधर जे आहेत त्यांची संख्या 2,31,443 इतकी आहे. एकूणच जर आपण बघितलं तर जवळपास शिक्षण झालेले सुद्धा याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर आपल्याला 2-3 लाखांच्या वर अशी लोकं आहेत, अशी तरुण मंडळी आहेत जी शिकून सुद्धा बेरोजगार आहे, जी शिकून सुद्धा ज्यांना नोकरी मिळत नाही आणि त्यांनी या पोर्टलवर अर्ज केला होता नोकरीसाठी. पुढच्या ग्राफिक्समध्ये आपण बघणार आहोत की कुठल्या महिन्यामध्ये जास्त नोंदणी करण्यात आलेल्या होत्या, कुठल्या महिन्यांमध्ये जास्त नोकरीसाठी अर्ज करण्यात आलेले होते. आपण जर बघितलं तर ऑगस्ट महिन्यामध्ये एकूण 2,94,606 नोकरीसाठी अर्ज करण्यात आलेले आहेत. सप्टेंबर महिन्यामध्ये 6,61,631 तरुणांनी नोकरीसाठी अर्ज केलेला आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे जवळजवळ 9,42,217 जणांनी नोकरीसाठी अर्ज केलेला आहे. तर नोव्हेंबर महिन्यामध्ये 1,17,211 जणांनी नोकरीसाठी अर्ज केलेला आहे. ऑक्टोबर महिन्याची आकडेवारी ही धक्कादायक आहे. जवळजवळ 9 लाख तरुणांनी नोकरीसाठी अर्ज केलेला आहे की आम्हाला नोकरी द्या, आम्हाला नोकरी नाहीये, आणि त्यांनी या गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर नोकरीसाठी अर्ज केलेला आहे. आता कुठल्या जिल्ह्यामधून सगळ्यात जास्त अर्ज आलेले आहेत, कुठल्या जिल्ह्यातून सगळ्यात जास्त लोकांनी नोंदणीसाठी रजिस्ट्रेशनसाठी अर्ज केलेले आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. इकडे जर आपण जिल्हा वाईज बघितलं तर जळगावमध्ये आपण बघितलं तर 1,55,600 म्हणजे जळगावमध्ये सगळ्यात जास्त आपल्याला बेरोजगार तरुणांची संख्या पाहायला मिळते, त्यांनी नोकरीसाठी अर्ज केलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये 1,47,872 जणांनी अर्ज केलेले आहेत. यवतमाळमध्ये 1,40,284 जणांनी अर्ज केलेले आहेत. तर नाशिकमध्ये 1,21,971 जणांनी अर्ज केलेले आहेत. जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर आपण बघितलं तर तिथे जवळजवळ 1,40,000हून अधिक जणांनी नोकरीसाठी अर्ज केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच पाठोपाठ यवतमाळ, नाशिकमध्ये सुद्धा 1 लाखांहून अधिक तरुणांनी नोकरीसाठी अर्ज केलेला आहे आणि यापैकी अर्धे जे लोक आहेत ते शिक्षण घेतलेले आहेत असं या आकडेवारीतून समोर आलेलं आहे. पुढे आपण पाहणार आहोत पुढच्या ग्राफिक्समध्ये नेमकं काय आहे, पुढच्या ग्राफिक्समधून काय समोर आलेलं आहे, पुढच्या ग्राफिक्समधून कुठली आकडेवारी समोर आलेली आहे. इकडे जर आपण बघितलं तर आता देशाचा बेरोजगारी रेट आहे, देशाचा बेरोजगारी दर आहे तो सुद्धा समोर आलेला आहे. 2017 ते 18ला भारतातला बेरोजगारी दर हा 6% होता, पण 2022 ते 23ला तो 3.2% म्हणजे तो कमी जरी झाला असला तरी एकूणच आता आपल्या भारतातलं जे बेरोजगारीचं वास्तव आहे ते भीषण आहे. ही जी आकडेवारी मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला ती ऑफिशियल आकडेवारी होती, ती एका वेबसाईटवरून आम्ही आकडेवारी काढली होती. पण आपण ओव्हरऑल अख्ख्या महाराष्ट्रातली जर परिस्थिती पाहिली तर ती याहूनही भीषण आहे. अनऑफिशियल जी लोकं आहेत म्हणजेच आकडेवारीच्या मागची जी लोकं आहेत, ज्यांना नोकऱ्या नाही आहेत, जे बेरोजगार आहेत, ती आकडेवारी याहूनही भयानक असणार आहे. आणि त्या आकडेवारीचा सर्वे जर आपण केला तर आपल्याला कळेल की महाराष्ट्रातल्या एकूणच बेरोजगारीचं जे वास्तव आहे ते किती भीषण आहे. महाराष्ट्रातली ही परिस्थिती आम्ही तुम्हाला तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला, पण एकूणच देशातला आपण बघितलं तर देशातली सुद्धा परिस्थिती याहूनही भीषण असणार आहे. पुण्यातला हा मगरपट्ट्यातला व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यानंतर एकूणच महाराष्ट्रातल्या बेरोजगारीवर प्रश्न निर्माण केला गेला आणि त्यानंतर ही आकडेवारी आम्ही तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. एकूणच 24,51,000 आपण बघितलं तर बेरोजगारांची संख्या आकडेवारीनुसार वेबसाईटवर आम्ही गेलो तर एक आकडेवारी शोधण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आम्हाला मिळालेली आहे. पण यामागे सुद्धा जी आकडेवारी समोर आलेली नाहीये ती ह्याहूनही भयानक असणार आहे असं एकूणच चित्र आपल्याला सध्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतंय. या आकडेवारीवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.